नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या लाईव्ह क्लासमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. गेल्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण लयबद्ध मालिका पाहिली होती. या लेक्चरमध्ये सुद्धा आपण लयबद्ध मालिकाच पाहणार आहोत. NMS मधला चॅप्टर आहे अक्षरांची लयबद्ध मांडणी. जर तुमच्याकडे अतुलश्री किंवा अक्षरगंगा या कंपनीचे दोन्हीपैकी कोणतेही बुक असेल तर त्यामध्ये तुम्हाला अक्षरांची लयबद्ध मांडणी हा चॅप्टर मिळून जाईल. तर बघा, आपण पहिलाच क्वेश्चन घेतलेला आहे dot B A dot B dot B B dot A B dot dot B A B. या प्रश्न कसा सोडवायचा हे तुम्हाला ट्रिकनुसार मी गेलेल्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि ह्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगणार आहे. बघा, खाली तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. चार पर्यायापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा असतो, तर कसा निवडायचा ते पहा. तर इथे बघा, dot B A dot B दिलं आहे. तर मी काय करतो, कारण की इथं ए बी येते. बघा, लक्षात घ्या, इथे गट वाढत जातो, म्हणजे इथं दोनचा जर गट आला तर इथं तीनचा गट येणार आहे. ओके, इथे कितीचा गट येणार आहे? तीनचा गट. आपण चार चारचे किंवा तीन तीनचे गट आतापर्यंत पाडत आलो, पण या प्रश्नामध्ये तसं करायचं नाही. तर लक्षात घ्या, इथं ए बी आले, पुढे तीन गट होतं ए बी बी. ओके, इथं ए बी झालं, पुढे ए बी बी, म्हणजे एक बी वाढत जातो, एक बी वाढत जातो. इथं एकच बी आहे, इथं दोन बी झाले, इथं तीन बी होतात. बघा, इथं A B B B. Okay, इथं एक बी, दोन बी आणि इथं तीन बी, इकडे चार बी होतात. ओके, इथं एक, हे दोन आणि हे तीन आणि हे चार. म्हणजे इथं ह्या प्रश्नामध्ये झालंय काय, इथं A B A B B, परत ए बी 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 तीन वेळेस, पुढं ए बी चार वेळेस, ए बी बी आणि पुढे राहिलेलं ए बी जसाला तसं. म्हणजे आपल्याला प्रश्न काय भेटायला बघा, A B A B B B A. बघा, इथं A B A B B, म्हणजे पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर भेटायला बघा तुम्हाला, पर्याय क्रमांक 3. बघा, एकदा तुम्ही सुद्धा माझ्यासोबत सोडवण्याचा प्रयत्न करा, पर्याय क्रमांक 3 तुम्हाला भेटतो का ते. तसंच पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पुढला प्रश्न काय दिला आहे? A dot C D dot B C dot A B dot D dot B C dot A B C. Okay, आता बघा, या डॉट मध्ये आपल्याला काय करायचं, अल्फाबेट मध्ये टाकायचे असतात. तर मी इथे चार अल्फाबेट किती दिलेले आहेत ते काउंट करून घेतो पहिल्यांदा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. ओके, 19 अल्फाबेट दिले तरी सुद्धा मी इथे चारचे गट करून बघतो. 1 2 3 4. ओके, 1 2 3 4.
1 2 3 4, 1 2 3 4 आणि राहिलेले ABC जसं आलं तसं. बघा मग शेवटी आपल्याला ABC उत्तर भेटले बघा. तर आपण मी इथं ABC दिलं तर ABCD, ABCD बनते बघा. मग इथं परत ABCD, पुढे ABCD, ABCD. Okay, असं ABCD ABCD आपल्याला उत्तर भेटते. म्हणजे आपल्याला उत्तर काय भेटलं? D A D C A D. Okay, पर्याय आहे उत्तर बघा. बघा D A D C A D. एकच मिनिट इथं डी, ओके, थोडंसं आपले पर्याय कुठेतरी चुकले का, मी एकदा चेक करून घेतो. हा सॉरी, हा एकच मिनिट, इथं डी करायचं तर बी केलं, हे बी करण्यासाठी असते. हा ABCD, हा इथं A B, हा हे बी लक्षात घ्या, हे B ABCD, पुढे इथं ABCD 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 आणि ABC. म्हणजे इथं काय येणार आहे पहिल्यांदा आपल्याला बी येणार आहे, B A D B A D C A D, पर्याय क्रमांक 1. ओके, बरोबर आहे का बघून घ्या. पर्याय क्रमांक 1 B A D B A D C A D C A D. या पद्धतीने आपल्याला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. पुढल्या प्रश्नाकडे वळण्या अगोदर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. पुढल्या प्रश्नाकडे वळण्या अगोदर याचा तुम्ही सर्व जणांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे किंवा माझ्यासोबत लिहित असाल तर लिहून सुद्धा घ्यायचं आहे. चला, झालं असेल तर पुढल्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण. काही अडचण आहे का कमेंट करून सांगू शकता तुम्ही मला. ओके, काही अडचण आहे का कमेंट करून सांगा प्लीज, येस ऑर नो. चला पुढल्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण, प्रश्न क्रमांक 3 कडे. प्रश्न क्रमांक 3 कडे पाहायचं आपल्याला. प्रश्न क्रमांक 3 काय दिला आहे? ओके, प्रश्न क्रमांक 3 बघा. प्रश्न क्रमांक 3 काय दिलाय पाहू आपण. बघा प्रश्न क्रमांक 3 दिला बघा तुमच्या पुढे. एकच मिनिट.
dot C B B dot C B B dot dot B B dot C dot B B C B dot B C. Okay, बघा हा प्रश्न आपल्याला प्रश्न क्रमांक 3 दिलेला आहे. ओके, प्रश्न क्रमांक 3 काय दिला आहे? Dot C B B dot dot B B dot C dot B B C B dot B C. आता त्याचे 4 गट करून घ्या, काउंट करून घ्या. अल्फाबेट किती दिले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 18. त्याचे काय करा, 4 गट करून बघा. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. ओके, या पद्धतीने आपण काय केले, 4 गट केले. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा 4 गट करून बघा. अक्षरांची लयबद्ध मांडणी म्हणजे एक लयबद्ध मांडणी त्यांच्यात तयार झाली पाहिजे. आता इथं बघा शेवटी सी बी बी आहे, इथं शेवटी बी बी आले, फक्त सी राहिले. C B B C B B, इथं सी आले, इथं बी राहिले, इथं बी सी बी येते बघा. बी सी बी म्हणजे इथं बी दिलं तर बी सी बी होते, इथं सुद्धा बी सी बी होते आणि इथं बी सी बी म्हणजे B C B B, B C B B, B C B B आणि इथं बी सी बी बी येणार आहे. म्हणजे तुम्हाला उत्तर काय भेटणार आहे यांचं? B B C B B B. Okay, हेच उत्तर आहे का बघा, कमेंट करून मला सांगा एकदा. मी तुमच्या कमेंट वाचतोय, कमेंट करून सांगा हेच उत्तर आलेलं आहे का तुमचं, आपलं उत्तर बरोबर आहे का, कमेंट करून सांगायचे. तुम्हाला कमेंट करता येतात आता. ओके, चला कमेंट करत चला, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला समजत आहे किंवा नाही. ओके, तर पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. 4 नंबरचा माझ्यासोबतच तुम्ही सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करा. 4 नंबरचा प्रश्न घेऊ आता. बघा 4 नंबरचा प्रश्न काय दिलाय तुमच्या पुढे. 4 नंबरचा प्रश्न दिलाय तुम्हाला B C dot B dot C C B B dot C dot dot C dot dot C dot B B. Okay, हा प्रश्न दिला तुमच्या पुढे. बघा, अल्फाबेट यामधील काउंट करून घेऊया आपण पहिल्यांदा सुरुवातीला. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17 अल्फाबेट दिल्यात. आता मी याचे 4 गट करतो. ओके, तुम्ही सुद्धा 4 गट करा माझ्यासोबतच. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. ओके, चार चार अक्षरांचे अल्फाबेटचे आपण 4 गट करून घेतलेले आहेत. बघा, तर इथे BC आहे. बघा, सुरुवातीला काय आहे? BC, म्हणून इथं मी इथं सुद्धा BC देतो. आता इथे पूर्ण एक गट तयार झाला बघा, B C C B, म्हणजे इथं B C C B होणार आहे. हा, लक्षात घ्या, B C C B, कारण की इथं B आणि C C B पुढे होतं जसं तसं, मग इथं B C C B. Okay, बघा इथं C देऊन टाका आणि इथं B C C B, म्हणजे तुम्हाला थोडक्यात याचं उत्तर काय भेटणार आहे? C B C B C B B C. Okay, हे उत्तर भेटणार आहे. बघा, सर्वांचे उत्तर आलेलं आहे का? C B पुढे C B आणि B C. Okay, C B C B B C, तुमचं हेच उत्तर आलेलं आहे का बघा या प्रश्नाचं कमेंट करून सांगा. Yes or no, हेच उत्तर आले का तुमचं सर्वांचं? प्रश्न क्रमांक 4चं सिद्धी कमेंट करून सांगा, हेच उत्तर आहे का तुमचं प्रश्न क्रमांक 4चं? C B C B B C, right, very nice. Okay, खूप छान. चला पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 5 कडे. ओके, प्रश्न क्रमांक 5 काय दिला बघू आपण. खूप छान, माझ्यासोबतच सोडवण्याचा प्रयत्न करत चला. प्रश्न क्रमांक 5 पाहायचा आहे आपल्याला. बघा, प्रश्न क्रमांक 5 दिलाय, माझ्यासोबतच सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. C dot B C dot B B dot C B dot C पुढे C B dot C dot dot C dot. बघा, हा प्रश्न दिलाय, अल्फाबेट काउंट करून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17 अल्फाबेट दिलाय. 4 4 गट करून घ्या. 1 2 3 4, 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. बघा इथे लॉजिक काहीच लावायचं नाही. असा प्रश्न आला की 4 गट किंवा 3 गट करा. ओके, 4 गट किंवा 3 गट करा, तुमचं उत्तर निघून जाईल. बघा आणि पुढे बघायचं इथे नेमकं पहिल्या गटामध्ये BC. आता बघा इथं BC आले, इथं B, इथं C नाही म्हणून मी C दिलं. आता B B C, मग इथं काय करतो मी B. आता बघा C B B C. आता B कसं घेतलं मी, बीच्या अगोदर B आलं, बीच्या अगोदर B घेतलं. इथं बीच्या पुढे C होतं म्हणून बीच्या पुढे C दिलं, मग इथं B B C झालं. पण इथं बीच्या अगोदर B आहे, बीच्या अगोदर B दिलं तर इथं C already आहे, C आहे म्हणजे C B B C होते, मग इथं C देऊन टाका, C B B C, C B B C आणि इथं C B B C आणि इथं C. म्हणजे तुम्हाला थोडक्यात उत्तर मिळणार आहे बघा B C C B B C. Okay, हे उत्तर बघा कमेंट करून सांगा, हेच उत्तर आहे का तुमचं? ओके, हेच उत्तर आलेलं आहे का सांगा. B C C B, चला तुमचं बरोबर आहे का माझं? सिद्धीनं कमेंट केली उत्तर, पण बरोबर आहे का Siddhi? B C C B C B C B नाही येणार, B C B B C C B B C येईल बघा उत्तर. Okay, B B C. Okay, 2 वेळेस सी, 2 वेळेस बी आणि परत सी. ओके, या पद्धतीने तुमचं उत्तर मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 6 कडे वळूया आपण. प्रश्न क्रमांक 6 कडे, प्रश्न क्रमांक 6 काय दिला गेला आपल्याला बघा. प्रश्न क्रमांक 6 दिलाय dot B A dot B dot A A B dot A A dot B dot dot. Okay, चला कमेंट करून सांगू शकाल का याचं उत्तर मला? तुम्ही कमेंट करून सांगू शकाल का याचं उत्तर? Yes or no? Okay, चला काही अडचण नाही. कमेंट करून सांगू शकाल का याचं उत्तर? 4 4 चे गट करून घ्या आणि उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा.
बघा याचं उत्तर काढायचं कसं, चार चारचे गट करून घ्या. चार चारचे गट करायचे, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4 आणि पुढे 1 2 3 4. ओके, बघा इथे दुसऱ्या गटामध्ये ए ए आहे म्हणजे इथं ए आणि इथं सुद्धा एच येणार आहे, इथं ए आहे इथं सुद्धा एच येणार आहे. बघा इथे ए च्या अगोदर ए आहे, ए च्या अगोदर ए आहे, पहिल्या नंबरला बी आहे, पहिल्या नंबरला बी देऊन टाकतो. बी बी ए ए उत्तर येतं तुमचं, B B A A B B A A आणि इथं बी बी ए ए. एक लयबद्ध मांडणी तयार होणं गरजेचं आहे आणि तुमचं उत्तर येईल. बघा तुमचं उत्तर येणार आहे B A B B B A A. बघा हेच उत्तर आहे का? कमेंट करून मला सांगा, कमेंट वाचतोय मी तुमच्या. बी बी, हा राईट, बरोबर आहे उत्तर, खूप छान. ओके, प्रश्न आपण 7 कडे वळणार आहोत. प्रश्न 7 काय दिला बघू आपण. ओके, बरोबर आहे सिद्धी तुझं उत्तर. प्रश्न 7 काय दिला बघू आपण. प्रश्न क्रमांक 7, A dot A dot A A dot dot triple A dot A A dot B. Okay, बघा अल्फाबेट काउंट करून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16 अल्फाबेट आहे. चारचे गट करा, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4 आणि 1 2 3 4. बघा इथं एच्या पुढे ए आहे म्हणजे एच्या पुढे ए येणार आहे. बघा पुढे इथं ए ए ए आलंय, इथं सुद्धा ए ए ए आलंय म्हणजे इथं ए ए ए येणार. ओके, 3 वेळेस, इथं 3 वेळेस, इथं 3 वेळेस, इथं 3 वेळेस, इथं सुद्धा 3 वेळेस आणि शेवटी बी आहे, शेवटी बी देऊन टाका, शेवटी बी देऊन टाका म्हणजे उत्तर भेटेल तुम्हाला ए बी बी ए. बघा एवढंच उत्तर आलेलं आहे का तुमचं? ओके, सोनाक्षी आहे का? <laughs> काही प्रॉब्लेम नाही, असू द्या. चला सोनाक्षी झालं का उत्तर तुझं?
खूप छान सोनाक्षी. बघा पुढे क्वेश्चन नंबर 8 बघूया आपण. क्वेश्चन नंबर 8 काय दिलेला आहे? क्वेश्चन नंबर 8 कडे वळणार आहोत आपण. Dot dot X X dot dot X X dot Y dot X X dot X X आणि पुढे डॉट. ओके, या पद्धतीचा तुम्हाला प्रश्न दिला आहे. Dot dot X X dot Y dot X X dot X X dot. तिथे सुद्धा 4 गट करून घ्या. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4 आणि राहिलेला एक अल्फाबेट राहू द्या. पुढे बघा इथे एक्स एक्स आहे, शेवटी शेवटी एक्स एक्स देऊन टाका. शेवटी एक्स एक्स आहे, पहिल्या नंबरला एक्स आहे, पहिल्या नंबरला एक्स द्या, पहिल्या नंबरला इथे सुद्धा एक्स द्या, पहिल्या नंबरला इथे सुद्धा एक्स द्या. मध्ये एक्सच्या पुढे वाय आहे, एक्सच्या पुढे वाय देऊन टाका. एक्सच्या पुढे वाय आहे, X Y X X X Y X X X Y X X आणि एक्स. म्हणजे तुम्हाला उत्तर भेटेल बघा आठव्याचं X Y X X Y X. Okay, हे उत्तर भेटतं तुम्हाला आठव्याचं. मग पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. हे काय आहे? आठव्याचं उत्तर आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळू 9 नंबरचा. बघा प्रश्न दिलाय तुम्हाला A dot B A A B B dot A B dot A B dot dot A dot B B dot. Okay, dot dot A dot B dot. पुढे याचं उत्तर बघा, 4 4 चे गट पाडून घ्या. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. आता बघा बीच्या पुढे ए आहे, इथं बीच्या पुढे ए घ्या, म्हणजे A B B A, A B B A, A B B A. इथं सुद्धा ए बी बी ए होणार आहे. ओके, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे तुम्हाला? B A B A B A. Okay, याचं उत्तर काय येणार आहे? B A B A B A. या पद्धतीने प्रश्न क्रमांक 9चं उत्तर आहे. ओके, तुमचं आलं आहे का? कमेंट करून सांगा. सोनाक्षी, तुझं आलंय का?
ओके, काही प्रॉब्लेम नाही. लास्ट प्रश्न घेणार आहोत आपण 10 नंबरचा. 10 प्रश्न काढलेले आहेत मी आणि 10 लास्ट प्रश्न घ्यायचा आपल्याला 10 नंबरचा. काय दिलाय बघूया आपण 10 नंबरचा प्रश्न आपला. बघा लास्ट प्रश्न 10 नंबरचा काय दिला आपल्याला? Dot A dot A dot B dot dot A B dot dot sorry dot dot A B dot A A B B A dot B. Okay, बघा हा प्रश्न दिलाय तुम्हाला dot A dot B dot dot A B dot A A B B A dot B. आता अल्फाबेट काउंट करून घ्या, मोजून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16 अल्फाबेट दिले. 4 4 चे गट करून घ्या. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 आणि 4. बघायचं सिंपली बघायचं. इथं बघा जास्तीत जास्त अल्फाबेट कुठं आहे? इथं आहे किंवा इथं याच्या पुढे बी आहे, इथं याच्या पुढे बी आहे, पण बीच्या अगोदर ए आहे, एच्या अगोदर ए आहे, बीच्या अगोदर ए आहे, एच्या अगोदर ए घेऊन टाका. इथं एच्या अगोदर ए आहे. इथं बघा पहिल्या नंबरला बी आहे, बीच्या पुढे ए आहे, बीच्या पुढे ए आहे. बघा बीच्या पुढे ए आणि एच्या पुढे बी, बीच्या पुढे ए आणि सॉरी बी येणार नाही आपला, एकच मिनिट, शेवटी बी आहे. हा बीच्या पुढे ए आणि एच्या पुढे बी, बीच्या पुढे ए आणि एच्या पुढे बी. पुन्हा इथं बीच्या पुढे ए आणि एच्या पुढे बी, इथं पण बीच्या पुढे ए आणि एच्या पुढे बी. म्हणजे याचं उत्तर तुम्हाला भेटेल बघा simply B A B A B A. Okay, question number 10. हा सोनाक्षी, हेच उत्तर आहे का तुझं क्वेश्चन नंबर 10चं? B A B A B A. Okay, खूप छान. तर आपण क्वेश्चन 10च काढले होते त्याचे. ओके, तर इथेच आपला क्लास आपण आज संपवतो. अशा ट्रिकने, अशाच पद्धतीने आपण अंकांची लयबद्ध मांडणीवर सुद्धा एक छोटासा व्हिडिओ उद्याच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. उद्याच्या सुद्धा आपलं लेक्चर होणार आहे. तर इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.